जय जय श्रीराम.
विश्व हिंदू परिषद बजरंग दल मोवाड यांच्या कानावर असं आले की हे नाली ही नाली बघा, ही हे काल पाणी आलं होतं, तर काल पाणी पूर्ण अंदर भरलेलं होतं.
नुकतंच कंस्ट्रक्शन.
हे आमचे इथेच रहिवासी आहे, इथेच जवळ राहतात हे केवटेजी म्हणून, धनराजजी केवटे यांच्या घरामध्ये पूर्ण पाणी घुसत आहे. आठ दहा दिवसाआधी एस डी एम सुद्धा इथे आले होते, पण त्या एस डी एम आल्यानंतर सुद्धा इथे काही प्रशासन याची काळजी घेत नाही. आणि मला वाटतं की जास्त जर पाऊस आला तर यांचं हे इकडे जे टिनाचं बांधलेलं शेड आहे, तुम्ही दा- बघू शकता इथे हे टिनाचं शेड हे सुद्धा याच्यामध्ये अं, अं, वाहून जाऊ शकते. खूपच गंभीर अशी परिस्थिती आहे.
कंपाऊंड पडला
कंपाऊंड यांचं पडलेलं आहे, खूपच असं नुकसान झालेलं आहे इथे. हे कंपाऊंड, इथे कंपाऊंड होतं, इथे या साईडला जाळीचं कंपाऊंड होतं, ते कंपाऊंड पूर्ण या नालीमध्ये वाहून गेलं. तुम्ही बघू शकता इथे किती पाणी साचलेलं आहे. इथे कमीत कमी चार फूट पाणी आहे. एखादं छोटं बाळ किंवा काही इथे काही किंवा कोणता ज- पशु पशुची हानी होऊ शकते. इथे गाई म्हशी, हे बघा इथे गाई, हे बघा इकडे गाई, गाई इथे अ, चरत राहतात.
पडल्या, गाई बी पडल्या,
काही दिवसाआधी यांचं असं म्हणणं आहे की दोन दिवसाआधी इथे एक गाय त्याचं सुद्धा अ, जीवितहानी झाली आहे.
गाई पडल्या होत्या.
इथे एक गाय त्यांचं सुद्धा मरण झालं आहे इथे. तर अ, माझी एकच अ, नम्र विनंती आहे प्रशासनाला, एस डी एम साहेबाला, कलेक्टर साहेबाला की याचा तोडगा काढावा आणि इथे लवकरात लवकर येऊन याचा काहीतरी मार्ग काढावा. अन्यथा विश्व हिंदू परिषद बजरंग दलातर्फे इथे आंदोलन करण्यात येईल.
तर काका.
चार गाई काढले इथून, चार गाई सर, चार गाई काढले असं सांगा.
चार गाई काढल्या, चार.
हा.